आज झाली आमच्या परतीच्या प्रवासाला सुरुवात. आता हा परतीचा प्रवास ठरतो की आमच्या उन्हाळी वेकेशन होतं हे काही माहिती नाही, पण जी काही स्वामींची इच्छा असेल ते मान्य करायची. दोघंही आम्ही छान फ्रेश झालो. खरं तर शरूला काही फ्रेश केलं नव्हतं, त्याला असंच उचलून घेऊन निघालो होतो. पण आमच्या दोघांकडे बघून तो भलताच खुश झाला होता, कारण आज त्याला खूप सकाळी अगदी 6 वाजताच बाहेर जायला मिळालं होतं. सगळं सामान गाडीमध्ये टॅक्सीमध्ये भरलं आणि आता आम्ही निघालो. आल्यानंतर इथं बघितलं तर जास्त गर्दी बाहेरून तर काही वाटत नव्हती, पण ज्यावेळी आम्ही आत गेलो त्यानंतर बघितलं तर खूप जास्त गर्दी झाली होती. बघूयात आता या पासपोर्टचा यूज नंतर कधी होतो. जिथं पण गर्दी होत असते आणि वेळ लागतो तिथं शरू आपले फ्रेंड्स शोधून ठेवतो आणि त्यांच्याबरोबर त्याचा त्याचा टाईमपास चालू असतो. मस्त आमचं सगळं डॉक्युमेंटचं काम झालं आणि त्यानंतर आम्ही थोडा नाश्ता घेतला. पुढचा प्रवास हा नेक्स्ट ब्लॉगमध्ये बघूया. तर चला, बाय बाय.